तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या किसान कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट म्हणजे सोयाबीनला आज आपली जवळपास चाळीस दिवस होत आलेले आहे. काही काही शेतकऱ्यांनी एक फवारणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण खोडकिड्याचा नियंत्रणासाठी मागील व्हिडिओ बनवला होता. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला दुसरी फवारणीचा आज मी सविस्तर माहिती सांगणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आलेले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, इथं आज पाहू शकतो सोयाबीन जवळपास सगळ्याच शेतकरी बंधूची गुडघ्याचं म्हणजे एक फुटाच्या वरी जवळपास आलेली आहे. फुलकळी एकदम स्ट्रॉंग निघण्यासाठी तर आपल्याला इथं फुलकळी एकदम स्ट्रॉंग निघली पाहिजे. त्याचबरोबर आपल्या झाडाला भरपूर अशा फांद्या लागल्या पाहिजे. त्याचबरोबर सोयाबीनमध्ये काही बुरशीजन्य जर रोग असेल त्या नियंत्रणासाठी एक बुरशीनाशक आणि त्याचबरोबर एक पाणी खाणारी अळी, त्याचबरोबर चक्रीभुंगा या दोन्ही किडीचा आपल्याला इथं नियंत्रण या फवारणीच्या माध्यमातून कसं साध्य करता येईल तर मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं पाहू शकतो सोयाबीन जर कोणत्याही कास्तकाराची आपण पाहतो सोयाबीनवर या स्टेजला जवळपास चक्रीभुंगा या खोडकिडीचा प्रादुर्भाव राहतो, म्हणजेच गर्डल बिटल. हे गर्डल बिटल काय करतात शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनचे जे आपली देठ राहतं त्याच्या चारी बाजूनं असे छिद्र छिद्र असं गोलाकार स्वरूपात आपले पाहतो तिथं अंडी घालतात आणि तिथूनच अंडीतून निघून आपल्या देठामध्ये जातात, जसेच खोड्यामध्ये जातात. तर इथं खोड्यामध्ये गेल्यावर नंतर आपल्याला तिथून सोयाबीनचे वरचे शेंड्यावरची पानं किंवा तिथं आपल्याला पिवळी पाहायला मिळतात. तर हे जर आपल्याला सुकताना दिसतात, त्याचबरोबर हे या स्टेजला काय होते शेतकरी मित्रांनो, ज्या आपली सोयाबीन आहे तर ती आपली वाढ खुंटते, त्याचबरोबर आपल्याला झाडाची शेंड्याची पाने पिवळी होतात. इथं आपल्याला चक्री भुंगा या किडीचा जर आपल्याला नियंत्रण करायचं असल्यास इथं आपल्याला संयुक्त अशी आपल्याला कीटकनाशकं वापरणं फार महत्त्वाचं आहे. तर मी आज तुम्हाला ती कीटकनाशके पण सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. ते पाहायचं असल्यास शेतकरी मित्रांनो, आपण बायर कंपनीचं सोलोमन पण वापरू शकतो. जर आपण सोलोमन जर वापरलं तर आपल्याला तीस एम एल प्रति पंपाला वापरायचं आहे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं एव्हिसंट पण आपण इथं वापरू शकतो. जर एव्हिसंट जर वापर वापरत असेल तर तीन ते चार ग्राम प्रति पंपासाठी आपण इथं वापरू शकतो. जर शेतकरी मित्रांनो, आपण दोघांपैकी एका कोणत्याही कीटकनाशकाची इथं आपल्याला चक्रीभुंगा आणि त्याचबरोबर पानं खाणाऱ्या अळ्या यांच्या नियंत्रणासाठी आपण वापरू शकतो. त्याचनंतर आपल्याला इथं एक एक बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे, ते एम पंचेचाळीस किंवा साप या दोन्हीपैकी एक बुरशीनाशकाची इथं निवड करावी. आपण एम पंचेचाळीस जर निवड केली, जर झाडावरच्या पानावर छोटे छोटे टिपके आले असेल, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढत असेल तर ते आपल्याला नियंत्रण करण्यासाठी याचा जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, कोणाची जर सोयाबीन वाढली नसेल, जर ज्या शेतकरी मित्राची सोयाबीन वाढत नसेल, त्यांना वाढ पाहिजे असेल तर त्यांनी त्या प्रकारचं इथं फुलकळी निघण्यासाठी टॉनिकचं तिथं नियोजन केलं पाहिजे. आणि ज्या शेतकरी मित्रांची सोयाबीन खूप वाढत असेल, वाढ नियंत्रण पाहिजे असेल तर त्यांनी त्या प्रकारे इथं निवड करायला पाहिजे. जर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकतो ज्या शेतकरी मित्राची सोयाबीन वाढत नसेल तर ती त्यांनी इथे ॲमिनो ॲसिड असलेलं कंटेंट असलेलं कोणतंही एक आपल्याला पी जी आर इथं घ्यायचं आहे. आपण जर ॲमिनो ॲसिड याचं जर निवड केली तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला दोन तीन मी आज टॉनिक सांगणार आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे टाटा कंपनीची टाटा बहार याची पण आपण निवड करू शकतो. याच्यामध्ये सोळा प्रकारचे ॲमिनो ॲसिड असतात. हे आपल्याला चाळीस एम एल प्रति पंपाला वापरायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरं म्हणजे वनिता कंपनीचं हायकॉन सिक्स्टी. हायकॉन सिक्स्टीमध्ये एकोणीस प्रकारचे ॲमिनो ॲसिड असतात आणि साठ पर्सेंट ॲमिनो ॲसिड असल्यामुळं याच्यामुळं आपल्याला झपाट्यानं वाढ होणार आहे. या दोन्ही टॉनिकपैकी तुम्ही कोणत्याही एका टॉनिकची इथं निवड करू शकता. ज्या शेतकरी मित्राची सोयाबीनची वाढ झालेली नाही आहे अशा शेतकऱ्यांनी या टॉनिकचा वापर करावा. आणि ज्या शेतकरी मित्राची सोयाबीनची वाढ भरपूर झालेली आहे, वाढ थांबवायची आहे आणि फुलकळे आणि फांद्या जास्त काढायच्या आहे, अशा शेतकरी मित्रांनी इथं काय करायला पाहिजे, इथं आपल्याला टाबोली जस जसं की टाबोली झालं याची आपल्याला इथं निवड करायची आहे. जर आपण शेतकरी मित्रांनो टाबोलीची जर निवड केली, प्रतिपंपाला पाच एम एल वापरायचं आहे. प्रतिपंपाला जर आपण पाच एम एलनं जर वापरलं तर आपल्या सोयाबीनला वाढ थांबणार आहे सात ते आठ दिवस, त्याचबरोबर फांद्या पण चांगल्या काढणार आहे आणि फुलकळी पण जोमाने निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो दोन्हीपैकी एका याची आपल्याला निवड करायची आहे. विद्युत झालं, टाबोली झालं, कल्टार झाला, अशा आपल्याला पाक्लुबुट्राझोल कंटेंट असलेलं कोणतंही एक आपल्याला इथं निवडायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो इथं आपल्याला वरखत जर निवडणी करायची असल्यास आपल्याला इथं तेरा चाळीस तेरा किंवा जिव झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा किंवा झिरो बावन्न चौतीस या दोन्ही ख वरखतापैकी आपल्याला एकाची निवड करायची असेल. जर आपण दोन्हीपैकी एकाची निवड केली तर आपल्याला इथं ऐंशी ग्राम प्रतिपंपाला वापरायचं आहे. तर जर आपण वरखताची जर खरंच निवड केली तर आपल्याला इथं ऐंशी ग्रामप्रमाणे आपल्याला इथे निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो एक झाला आपल्याला खोडकिडा आणि त्याचबरोबर पानं खाणाऱ्या अळीसाठी. दुसरं म्हणजे आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जर वाढ करायची असेल तर आपल्याला ॲमिनो ॲसिड निवडायचं आहे आणि फांद्या काढायचं असेल तर ॲमिनो ॲसिड निवडायचं आहे. आणि जर वाढ खुंटवायची असल्यास आपल्याला इथं कल्टरची निवड करायची आहे. जसं की आपल्याला पाक्रुबुट्राझोल कंटेंट असले, जसं की टाबोली कल्टर याची आपल्याला निवड करायची आहे आणि सोबत आपल्याला वरखत घ्यायचं आहे. वरखत घेता वेळेस शेतकरी मित्रांनो महाधन, महाफीड, वनिता, आयरिस सारख्या चांगल्या दर्जेदार कंपनीचंच आपल्याला इथं वरखत वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. धन्यवाद.